Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोर गरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार.
असे वक्तव्य बीडमध्ये येऊन करणं म्हणजे पंकजाताईमध्ये आणि धनंजय मुंडेमध्ये मतभेद तयार करणं असं दिसतंय. त्याच्यामुळे बाहेरून येऊन असं उपद्व्याप करू नये कोणी असं मला वाटतं.
आमचा धनंजय त्या दिवशी म्हणाला, त्या काय नाव तटकरे, मला काहीतरी काम द्या, मला कोणीतरी सांगितलं. धनंजय असं म्हणाला. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोर गरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या, हे काम मोठं आहे रे. ह्या खुर्च्या ज्या आहेत ना, मंत्रिपदाच्या आमदारकीच्या वळवावरचं पाणी आहे, पण गोपीनाथराव मुंडेंसारखा सगळ्यांच्या हृदयात तुम्ही सुद्धा जाऊन बसू शकता. फक्त या गोरगरिबांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी छातीची ढाल करून पुढे या. तुमच्या पाठीमागे तमाम महाराष्ट्र आल्याशिवाय राहणार नाही.
नाही, मी काय म्हणतो, असे वक्तव्य बीडमध्ये येऊन करणं म्हणजे पंकजाताईमध्ये आणि धनंजय मुंडेमध्ये मतभेद तयार करणं असं दिसतंय. मला असं वाटतं की दोन्ही लेकरं गोपीनाथ मुंडेचे आहेत, आत्ता हे एकत्र आलेले आहेत. आता काही जरी केलं तर ह्याच्यामध्ये दोन होणार नाहीत. त्याच्यामुळे बाहेरून येऊन असं उपद्व्याप करू नये कोणी असं मला वाटतं.